मिरजेत गॅस सिलेंडरचा स्फोट, गॅस सिलेंडरला लिकेज होऊन उडाला भडका, कोणतीही जीवितहानी नाही. आज मिरजेतील सुभाषनगर पश्चिम दत्त कॉलनी परिसरात बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंगचा व्यवसाय राजरोसपणे चालू होता. गेल्या अनेक दिवसांपासून येथे गॅस रिफिलिंगचे काम चालू आहे. आज घटनास्थळी अचानकपणे रिफिलिंग करत असताना गॅस गळतीमुळे आग लागली. आगीचा भडका जोरात झाला. या आगीची बातमी मिळताच मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस तसेच अग्निशमन विभागाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे वाहन चालक शशिकांत चव्हाण, संभाजी सलगर, फायरमन सागर भातमारे, रोहित निकम या जवानांच्या टीमने काही वेळात आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. आगीमध्ये एक मोकळी गॅस टाकी, 5 भरलेल्या टाक्या, 2 पंप, एक वजन काटा असे साहित्य घटना स्थळावरून जप्त करण्यात आले. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अनधिकृत गॅस रिफिलिंग करणे कायद्याने गुन्हा आहे, तरी देखील मिरजेत अनेक ठिकाणी हा व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. त्याबाबत कारवाई का होत नाही याची चर्चा चालू आहे. अशा बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे, अन्यथा जीवितहानी होऊ शकते. पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.